अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अंबा माता की जय, दुर्गा माता की जय. नवरात्री हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो देवी शक्तीला समर्थ म्हणून साजरा केला जातो. अतिशय उत्साह आपण हा सण साजरा करतो. नवरात्रीचा मुख्य उद्देश म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय आणि याचं प्रतीक म्हणजे मा दुर्गाने जेव्हा नवरात्रात 9 दिवस लावून महिषासुराचा वध केला होता, त्यावेळेस सिद्ध झालं की वाईटावर चांगल्याचा विजय हा नेहमीच होत असतो. यामुळे देवीच्या 9 दिवस 9 रात्र तिने धारण केलेल्या 9 विविध रूपाची आपण पूजा करत असतो आणि त्याच आपण एकत्रितपणे त्यांना आपण नवदुर्गा म्हणून ओळखतो. आज नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस आणि आजचा रंग आहे लाल. हा लाल रंग सकारात्मक ऊर्जा आणि प्रेमाचे प्रतीक आहे. शौर्याचे प्रतीक म्हणून हा लाल रंग ओळखला जातो. लाल रंग आपल्या जीवनातील ऊर्जा आणि सकारात्मक दर्शवतो. तसा अग्निशिखा सतत बऱ्याच वरच्या दिशेने जात असतात, त्याचप्रमाणे हा रंग आपल्याला आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असतो. आज आपण ज्या देवीची पूजा करतो ती देवी म्हणजे ब्रह्मचारिणी. ब्रह्म म्हणजे तपस्या आणि चारणी म्हणजे आचरण करणारी ही देवी ब्रह्मचारिणी ही कठोर तपस्याचं प्रतीक आहेत. तर ह्या देवीची कथा सुरुवातीला तेव्हापासून होते तेव्हा तिने भगवान शिवाला आपले पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपस्या सुरू केली होती आणि तिने कठोर तपस्या केली, फक्त फळावर तिने जगली आणि तेव्हा अखेर भगवान शिव तिला त्या तपामुळे प्रसन्न झाले आणि त्यांनी ब्रह्मचारिणीला आपली पत्नी म्हणून स्वीकार केला. देवी ब्रह्मचारिणी ही एक हातात पाहिलं तर जपमाळ तर दुसऱ्या हातात कमंडूल आहेत. देवी ब्रह्मचारिणीने केलेल्या तपस्यामुळे तिला लाल रंग हा खूप प्रिय आहे. लाल रंग हा तिच्या तपस्याचा आणि समर्थनाचा प्रतीक म्हणून ओळखला जातो.
हे सगळं विविध रंग आहे ना, हे फक्त आपण आपला शो म्हणून घालत नाही, तर यामागे आध्यात्मिक आणि धार्मिक जोडले गेले आहेत. विविध रंगाने परिधान केलेले सकारात्मकता ऊर्जा मिळते आणि मन सुद्धा प्रसन्न राहते. नवरात्रीत 9 दिवस 9 रंगाचे कपडे घालण्याची परंपरा खूप आधीपासून आहेत आणि ही लोकाला लोकप्रिय आहेत. प्रत्येक रंग प्रत्येक दिवशी त्या दिवशीचे एक विशिष्ट पूजा केली जाते आणि ह्यामुळेच खास महत्त्व सुद्धा आहे. अशा प्रकारे नवरात्रीत प्रत्येक रंगाला केवळ त्या दिवशीच नाही तर वेगळेच महत्त्व आहे. तर त्यासोबत एक आध्यात्मिक आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्याला मिळते. एक संदेश आहे आणि एक सगळं या सामुदायिक जोडले गेलेले आहेत. विविध रूप आपल्याला कायम सांगतात आणि आठवण कायम करून देत राहतात. स्त्री केवळ प्रेम, वात्सल्य आणि निर्मितीसाठीच नाही तर शक्ती, पराक्रम आणि वाईटाचा नाश करण्याची सुद्धा स्त्रीमध्ये प्रचंड ताकद आहे. देवीचे नऊ रूप आपल्याला जीवनातील विविध समस्यासमोर जाण्याची प्रेरणा देत असते. तर आजची ही तुम्हाला माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जय अंबा माता की जय.